नमस्कार, आज आपण बघणार आहे D C shunt motor. D C shunt मोटरचं जे या ठिकाणी दिलेली मोटर्स आहे त्या मोटरचा आपल्याला रेजिस्टन्स मोजायचा आहे, तो म्हणजे आर्मेचरचा, फील्डचा आणि या ठिकाणी याची टेस्टिंग करायची, कंटिन्युटी टेस्टिंग, बॉडी टेस्टिंग किंवा अर्थ टेस्टिंग असेल ते आपल्याला टेस्ट करायचे. कशा पद्धतीने करायचे ते आपण बघू. पहिल्यांदा ही जी मोटर आहे ही कशी कोणती मोटर आहे? डीसी शंट मोटर आहे. म्हणजे जे याच्या अगोदरच्या आपण याच्यात काय बघितलं तर डीसी जनरेटर बघितलं, बरोबर आहे. डीसी जनरेटर मध्ये शंट जनरेटर येतं. मग जसं समजा या ठिकाणी जर दिलं असेल तुम्हाला बघा A one, A two, F one, F two हा जो पार्ट दिलेला आहे डीसी मोटरचा, मग याच्यामध्ये काय असतं की एका ठिकाणी आर्मेचर असेल तर त्याचे जे दोन टोकं आहे A one, A two, field असेल त्याचे दोन टोकं आहे F one, F two. Okay, तर हे जे दोन टोकं आहेत याच्यात आपल्याला आता काय मोजायचं की कंटिन्युटी टेस्टिंग करायचे आहे आणि नंतर याचं रेजिस्टन्स मोजायचं. ठीक आहे, बघू जे मोटर आहे इथं D C shunt motor, H P तीन एच पी, व्होल्ट दोनशे वीस, आरपीएम पंधराशे, एम्पियर चार, सायकल सायकल नाही असणार याच्यामध्ये, इथं चुकीने मिस्टेक झाले, डीसी शंट मध्ये सायकल नसणार, फेज सिंगल, एच पी तीन आहे ना, तर थ्री फेज असेल या ठिकाणी. ओके, अशी जी मोटर्स आहे आता याच्यामध्ये काय करायचं असतं आपल्याला की ही जी मोटर आहे बघा इथे दिलेल्या टर्मिनल बॉक्सवर एक दोन तीन चार हे जे दोन टोकं जे दिलेले आहेत ते कशाचे आहेत तर ते आपण या ठिकाणी चेक करू. आर्मेचरच्या एका फील्डचे आणि हे पण हे चेक करू. याचा रेजिस्टन्स मोजल्यानंतर आपल्याला कळेल या ठिकाणी. पहिल्यांदा कंटिन्युटी टेस्टिंग घेऊ, नंतर बॉडी टेस्टिंग घेऊ. त्याच्या अगोदर ह्या मोटरमध्ये काय काय पार्ट्स असतात तर या काय दिलेलं आहे, यो बेस, योक, फील्ड आणि या ठिकाणी याचं start plate, end plate, bearing आणि याच्यामध्ये जो दिसतो हा पार्ट आर्मेचर. बघा कंटिन्युटी टेस्ट घ्या जरा. कंटिन्युटी टेस्टिंगसाठी काय करतो आपण, हे बघा या ठिकाणी सिरीज बोर्ड घेतले, सिरीज बोर्ड घेतले आपण, आहे का नाही. सिरीज बोर्ड हे एसी वरच आहे. बघा एक आपसात शॉर्ट करा या ठिकाणी. ओके, आपसात शॉर्ट केल्यानंतर काय करतो आपण की कोणतेही जे बॉडी पार्ट्स आहेत त्या बॉडी पार्ट्सला आपण एका ठिकाणी टच केलंय. ओके, आता अशा ठिकाणी टच करा की ज्या ठिकाणी त्याचा कलर निघालेला असेल कोणत्या ठिकाणी आपण त्याला बघू शकतो. मग आता याच्यातले जे पॉइंट्स आहेत जे आर्मेचर आणि फील्डचे आहेत यांना एकदा चेक करा. ओके, आहे का नाही, म्हणजे हा बॉडी शॉर्ट नाही, आर्मेचर पण आपल्याला कनेक्ट नाहीये किंवा फील्ड पण कनेक्ट नाही असं याच्यावरून कळतं. नंतर या ठिकाणी आपसात चेक करा कोणत्याची जे जोडी तयार होते त्याला कंटिन्युटी आपण म्हणतो. ठीक आहे, इथून एक आपण असं समजा आपल्याला काय माहिती नाही सध्या कंडिशनला, आपण एका याला काय केलं आपसात चेक केलं, या ठिकाणी एक टोक घेतलं, त्याच्या दुसऱ्या जे टोक आहे या ठिकाणी आपण चेक करूया. ओके, ज्याच्यावर काय होतं बघा इथं थोडी स्पार्किंग होत आहे ना, म्हणजे याचं काय झालं या ठिकाणी हा रेजिस्टन्स आहे या ठिकाणी, बरोबर. बघा स्पार्किंग येतं तुम्हाला, ठीक आहे. म्हणजे ही आहे फील्डची आहे असं आपण समजू. नंतर बघा दुसरं जर या ठिकाणी आपण चेक करतो, इथं याला येते का नाही. आता मग याच्यात जर कंटिन्युटी येते तर साहजिक आहे दुसऱ्याच्यात येईल, ठीक आहे. मग आता हे जे आहेत हे इथं याच्या कंटिन्युटी दाखवतोय, ओके. मग हे कशाचे आहेत तर या ठिकाणी बघा याचं जे रेजिस्टन्स दाखवतोय हे कमी असणार आहे, त्याच्यामुळे तो लॅम्प जो आहे ब्राईटनेस पण वाढतो. आणि या ठिकाणी याचा रेजिस्टन्स जास्त आहे, फक्त काय होतं स्पार्किंग होतं. जे स्पार्किंग होतात ते आहे फील्ड वाइंडिंगचे, कारण की काय असतं याच्यात शंट वाइंडिंग जोडलेली आहे ना आपण, मग शंट वाइंडिंग मध्ये काय असणार, बारीक तार, जास्त रेजिस्टन्स, जास्त वेळ आहे, ओके. म्हणून त्या ठिकाणी काय होतं की याच्यामध्ये फक्त स्पार्किंग होतं. याच्यामध्ये काय रेजिस्टन्स एक ओहम पर्यंत असेल आर्मेचरचा, मग तो आर्मेचरचा रेजिस्टन्स जर एक ओहम पर्यंत आहे तर या ठिकाणी याचा रेजिस्टन्स फार साहजिकच कमी आहे. आपण जोडून बघितलं याच्यामध्ये तो काय होता आर्मेचर त्या ठिकाणी व्यवस्थित आपल्याला दिसतो, कंटिन्युटी आहे त्यामध्ये. खरंच आर्मेचरचे आहेत की नाही ते आपल्याला कसं चेक करतो, तर हे आपल्याला त्या ठिकाणी ओपन करावं लागेल. हे करा जरा ओपन. बघा या ठिकाणी आता जे आपण आर्मेचरचं जे चेक करतोय चेक करतो आपण काय केलं, एंड प्लेट खोलली, याचं जे इथं ब्रश होल्डर होतं, ब्रश होल्डर आपण या ठिकाणी बघा याच्यातून हा ब्रश बाहेर काढलाय, ठीक आहे. मग आता हेच खरं ब्रशचे आहे की नाही किंवा सॉरी आर्मेचरचे आहे की नाही हे चेक करण्यासाठी जो हा दिलेला आर्मेचर बघा, आर्मेचरचे टोकं ज्याच्यावर जॉईंट होतात म्हणजे ह्या ब्रश होल्डरच्या मार्फत ब्रशने, तर ते आपण बघू याच्याच कंटिन्युटी येतात येते की नाही. जरा सिरीज टेस्टिंग लावा जरा, ओके ठीक आहे. बघा आता या ठिकाणी याची येतं का चेक करा, याची येतं का नाही, याची येतं का हो, याची बघा याची वायर इथं येतो आणि हे बघा ही एक वायर इथं लावले म्हणजे याची कंटिन्युटी दाखवतो, साहजिक आहे या ठिकाणी येईल. आता जो आहे बघा दुसरं जे वायर आहे, दुसरी वायर याला कनेक्ट झाली का नाही झाली, कारण की आपण हा जो काय काढलाय परिपूर्ण ब्रश जो आहे बाहेर काढलेला आहे, म्हणून हा कंटिन्युटी या ठिकाणी दाखवत नाही. बघा ही जी वायर आहे पण मात्र होल्डरला दाखवते कारण की इथं कनेक्टेड आहे. आता या ठिकाणी जर दाखवायचे असेल बघा इथं कॉम्प्युटरला, तर काय केलं मी दुसऱ्या टोकाला त्या ठिकाणी जोडलं आणि कॉम्प्युटरच्या कोणत्याही पॉईंटला जर जोडल्यानंतर काय होतं त्या ठिकाणी कंटिन्युटी आपल्याला हे दाखवत आहे, ओके. म्हणजे आता याच्यावरून आपल्याला निदान स्पष्ट झालं की ह्या ज्या दोन वायरी आहेत लाल कलरच्या या आर्मेचरच्या आहेत आणि ज्या दोन ब्लॅक कलरच्या आहेत ह्या कशाच्या आहेत, फील्डच्या आहेत. म्हणजे ज्याच्यावरून रेजिस्टन्स आता वरच्यावर आपण काय म्हणू शकतो, आता आपण खोलून बघितलं म्हणून ठीक आहे, वरच्यावर काय म्हणू शकतो आपण, तर जिथं रेजिस्टन्स जास्त असेल फील्ड वाइंडिंग मध्ये त्या ठिकाणी फक्त स्पार्किंग होईल, पूर्णपणे ब्राईटनेस पण येईल का नाही, बघून घ्या एकदा मी तुम्हाला दाखवतो. हे बघा इथं, ओके, असे स्पार्किंग होईल. त्याला जर धरून ठेवलं तर फार थोडासा ग्लो होईल, तो बल्बवर लक्ष ठेवा, होतो थोडा ग्लो होतो.
याचं वॅटेज दोनशे वॅट आहे ना, म्हणून थोडा वेळ लागतो, पण शंभर वॅटचं जर असलं थोडा ग्लो होतो त्या ठिकाणी. ठीक आहे, ठीक आहे, आपण स्पार्किंग लक्षात घेऊ शकतो हे फील्ड वाइंडिंगचे म्हणून. ओके, तर सिरीजचं काढा जरा बाहेर. तर आपण या ठिकाणी काय करू, परत ब्रश त्या ठिकाणी जोडून देऊ. परत ब्रश जोडल्यानंतर काय होईल की याचं कनेक्शन आहे की नाही ते आपल्याला या ठिकाणी दिसेल. जरा ह्याला स्क्रूड्रायव्हरला आणि टाईट करतो, दाखव. बघा या ठिकाणी जे वायर लावले ते इथं कंटिन्युटी दाखवते आणि हीच कॉम्प्युटरला पण दाखवते. म्हणजे ब्रश होल्डर या ठिकाणी आणि ब्रशचे जे कॉन्टॅक्ट आपण जे ब्रश होल्डर आणि ब्रश मध्ये जे लावलंय ते आपण परत एकदा कंटिन्युटी चेक केली. या ठिकाणी जे कॉम्प्युटरला पण आपण या ठिकाणी चेक करतोय. म्हणजे आता या ठिकाणी काय झालं की तुमचं कंटिन्युटी टेस्टिंग झाली, या ठिकाणी रेजिस्टन्स पण सुद्धा आपण या ठिकाणी काय केला, चेक केला. म्हणजे रेजिस्टन्स मोजले की आपल्याला आर्मेचरचा कोणता आहे आणि फील्डचा कोणता आहे. ओके, एकदम मल्टीमीटरद्वारे आपण चेक करू. बघा या, या ठिकाणी आता आपण काय करतो, मग अशी काय बघितलं आपण सिरीज टेस्टिंगद्वारे बघितलं. तर हे काय दिलं आपण या ठिकाणी क्लॅम्प मीटर आहे, मल्टीमीटर आहे, याद्वारे आपण काय करतो आता टेस्ट करतोय. मग अशी हे काय, हे कशाचे म्हटले रे तुम्हाला, फील्डचे म्हटले ना. बघा या ठिकाणी किती रेजिस्टन्स येतो, जवळपास तीनशे चौपन्न ओहम त्या ठिकाणी रेजिस्टन्स येतोय. ठीक आहे, नंतर या ठिकाणी किती येतो आर्मेचरला, एट पॉईंट सिक्स. ओके, इथपर्यंत त्या ठिकाणी त्याचा रेजिस्टन्स त्या ठिकाणी येतोय. ओके, याच्यावर पण आपल्याला कळेल. ठीक आहे, मल्टीमीटरद्वारे एक सिरीज टेस्टिंगद्वारे आपण या ठिकाणी चेकिंग घेतले. ओके, याच्यानंतर आपण पुढे बघू की याचे कनेक्शन कसं करायचं आहे. आता हे जे कनेक्शन आहे हे काय दिलं बघा, हे जे दोन होते ब्लॅक आहे ना, तर ब्लॅक मध्ये काय केलं की ए वन ए टू येणार आणि एक एफ वन एफ टू येणार. तर हे जे आर्मेचरचे आहेत ना, हे इथं जे बघा हे वायर दिलेले आहे, हे वन ची आणि हे टू ची, हे वन ची आणि हे टू ची, म्हणजे हे एफ वन एफ टू, हे ए वन ए टू. मग आता याचे पण तुम्ही कंटिन्युटी चेक करू शकता एकदा, लाव रे तर कंटिन्युटीला, इथं पण चेक करू, त्याच्यात आहेत की नाही चेक करू आपण.
तसं नाही, इथं लाव, एक इथं लाव आणि एक इथं लाव. ओके, इकडे बघा, दुसऱ्या वायरला लाव. इंटरनली कनेक्ट आहे ना त्याला, इकडे लागते का? ठीक आहे, दुसऱ्याला बघ, इकडे बघ, ठीक आहे ना. ए वन ए टू आणि F one F two internally connect आहे म्हणून तो दाखवतो. ठिकाणी आपण मगाशी याचं काय केलं होतं, आर्मेचर रेजिस्टन्स आणि फील्ड रेजिस्टन्स हे दोन्ही चेक केले होते. त्याच्यानंतर याचं कनेक्शन करायचं आहे. हे जे होतं हे फील्डचं आहे, हे जे आहे आर्मेचरचं आहे. यातलं बघा काय केलं की वन वन चे कनेक्शन असेल आणि टू टू चे जे कनेक्शन असेल या ठिकाणी आपण लावले. आता याच्यामध्ये जे कनेक्शन लावतोय तर ते काय करणार आपण, शंट असल्यामुळं तर A one A two F one F two आणि F two A two short करणार, त्याला लावणार तो सप्लाय निगेटिव्ह. ओके, आणि हा वनचा म्हणजे एफ वन आणि ए वन याला लावणार आपण डीसी सप्लाय, तर तो डीसी सप्लाय घेणार आपण वर म्हणजे पॉझिटिव्ह, आणि खाली पण निगेटिव्ह लावतो म्हणजे तो पण डीसी सप्लायचा आहे. आणि याच्या मार्फत इथून जे लावायचं असतं ते इथं थ्री पॉईंट स्टार्टर लावायचं असतं. थ्री पॉईंट स्टार्टर त्यांनी काय दिले, डायरेक्ट या ठिकाणी एमसीबी दिले. आता या ठिकाणी बघा, याचा जो सप्लाय घेतला आपण इथून फेज न्यूट्रल घेतला, फेज न्यूट्रल घेऊन या ठिकाणी आतमध्ये ब्रिज रेक्टिफायर लावलेला आहे. या ठिकाणी डायोड, डायोडचं काय केलं, कन्व्हर्जन केलं, एसी टू डीसी कन्वर्ट केलं. डीसी कन्वर्ट करून याच्यापासून जो सप्लाय बाहेर येतो डीसीचा, तो सप्लाय याच्या मार्फत फिरवला आणि हा ए वन ए टू आणि एफ वन एफ टू ला दिलाय. त्याच्यानंतर ही मोटर काय होते तुमची शंट मोटर म्हणून कार्य करते. कार्य करत असताना या ठिकाणी जी मोटरची जी स्पीड आहे ती आपण बघितली या ठिकाणी किती असली पाहिजे, तीन एच पी मोटर, दोनशे वीस व्होल्टेज, आरपीएम पंधराशे, एम्पियर चार. ओके, असं जे दिलेले आहे त्याच्यामध्ये या ठिकाणी चेक करू आपण. बघा सप्लाय देऊ. नमस्कार, या ठिकाणी जर का समजा तुम्ही चॅनलवर माझ्या नवीन असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला जर व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटत असतील तर आपल्या मित्रांपर्यंत नक्की पोहोचवा, जेणेकरून त्यांना इलेक्ट्रिशियन बद्दलची माहिती होईल आणि त्यांना प्रॅक्टिकल संदर्भात जर काही त्या ठिकाणी अडचण असतील तर त्यांच्यासुद्धा सॉल्व्ह होतील. आणि जर तुम्हाला काही नवीन माहिती किंवा जर काही विचारत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे जेणेकरून मी त्याच्यावर नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनेल. परत एकदा सांगेल, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना नक्की पाठवा.